शेतकरी मित्रांनो, आपण बाराही महिने कोथिंबीर धना या पिकाची लागवड पेरणी करत असतो. विशेष म्हणजे या धना कोथिंबीरचं उत्पादन देखील आपल्याला अगदी कमी दिवसामध्ये मिळत असतं, पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये. आणि आता जो चायना धना आलेला आहे तर हा पंचवीस दिवसात तीस दिवसामध्ये देखील निघतो. पण होतो काय की आपल्या शेतामध्ये आपण धना असेल, कोथिंबीर असेल, कोणतंही पीक असेल, हे पीक केल्यानंतर होतो काय की तण नियंत्रण आपल्याकडनं होत नाही, जास्त प्रमाणे गवत यामध्ये होतात. म्हणूनच ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोथिंबीर पिकाला तणनाशक, तण नियंत्रण, तणनाशक फवारणी कोणती करावी, कधी करावी आणि ही तणनाशक फवारणी केल्यामुळं कोथिंबीर पिकाला होणारे जबरदस्त फायदे याची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, कोथिंबीर पिकाला तणनाशक फवारणी करतेवेळी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन महत्त्वाचे तणनाशक आहे तर यांची माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर हे तणनाशक फवारणी करायची कधी? ज्या वेळेस आपण कोथिंबीर धना या पिकाची लागवड पेरणी करत असतो तर पेरणी लागवड केल्यानंतर आपल्याला ताबडतोब पाणी सोडायचं आहे आणि दिवसाआड आपल्याला या कोथिंबीर पिकाला पाणी सोडायचं आहे. पण तणनाशक तण नियंत्रण फवारणी करी करतेवेळी आपल्याला कोथिंबीर पिकाला चौथ्या दिवशी पाणी भरायचं आहे आणि पाचव्या किंवा सहाव्या दिवशी तणनाशक तण नियंत्रण फवारणी करायची. म्हणजे कोथिंबीर उतरून यायच्या आधीच आपल्याला ह्या तणांचा बंदोबस्त करायचा. मग हे तणनाशक घेतेवेळी दोन तणनाशक सांगतोय, त्यातलं पहिलं महत्त्वाचं तणनाशक म्हणजे अदामाचं डकेल. हो शेतकरी मित्रांनो, आता हे डकेल घेतेवेळी याचं प्रमाण किती घ्यायचं आहे तर प्रति पंपासाठी वीस मिली याप्रमाणे आणि प्रति एकरासाठी दोनशे लिटर पाण्यामध्ये दोनशे मिली हे आदामाचं डकेल घ्यायचं आहे आणि याची फवारणी आपल्याला कोथिंबीर उगून यायच्या आधीच पाचव्या किंवा सहाव्या दिवशी ओल्या रानात फवारणी करायची. आता तुम्हाला हे आदामाचं डकेल उपलब्ध होत नसेल तर तुम्ही टर्गा सुपर प्रति पंपासाठी वीस मिली आणि यामध्ये गोल प्रति पंपासाठी दहा मिली याप्रमाणे घेऊन तुम्ही याची फवारणी करू शकता. म्हणजे कसं, दोनशे लिटरचं बॅरल जर केलं आपण तर टर्गा सुपर दोनशे मिली आणि यामध्ये शंभर मिली गोल घेऊन याची फवारणी आपल्याला आपल्या कोथिंबीर पिकाला उगवणपूर्व फवारणी करायची. लक्षात घ्या, जर तुमची कोथिंबीर उगवून आली तर तुम्हाला हे तणनाशक फवारणी करता येणार नाही.